और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 1 मधील हरमन मोहता आणि दत्तवाडी परिसरात रविवारी रात्री 15 ते 20 मोटरसायकलवरून आलेल्या तरुणांनी मोठ्या प्रमाणावर हैदोस घातल्याची घटना घडली होती. यापैकी 2 तरुणांना उल्हासनगर पोलिसांनी अटक केली आहे. हैदोस घालणाऱ्या तरुणांनी परिसरात उभ्या असलेल्या सुमारे 4 रिक्षा आणि 4 चारचाकी वाहनांवर दगडविटांचा मारा करत काचा फोडल्या होत्या. तसेच रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या अनेक दुचाकी रस्त्यावर पाडून नुकसान केलं होतं. या घटनेनंतर सुमारे 200 ते 300 नागरिकांचा जमाव रस्त्यावर जमा झाला होता. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगरचे सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांनी तात्काळ दखल घेतली. उल्हासनगर, विठ्ठलवाडी आणि मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं होतं. या प्रकरणी अधिकृत फिर्याद दाखल करण्यात आली. घटनास्थळावरील सीसीटीव्ही व मोबाईल व्हिडिओ फुटेजची तपासणी व संकलन करत उल्हासनगर पोलिसांनी तपास सुरू केला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता परिसरात रात्री पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सकाळी भल्या पहाटे हल्लेखोर तरुणांपैकी 2 जणांना ताब्यात घेण्यात उल्हासनगर पोलिसांना यश आलंय. दिनेश ससाणे आणि अक्षय सुंदरलाल यादव यांना अटक करत न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आल्याची माहिती उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी दिली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.
काल 19 तारखेला रात्री 12:10 ते 12:20 दरम्यान काही आरोपितांनी हरमन मेहता गेटजवळ, बिर्ला गेटच्या जवळ काही गाड्यांची, काही फोर व्हीलर गाड्यांची तोडफोड केली, काही टू व्हीलर पाडून दिल्या. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन येथे 28/2026 रायटचा गुन्हा दाखल केलेला आहे. नमूद गुन्ह्यामध्ये 15 ते 20 लोकांविरुद्ध, अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील दोन आरोपी सीसीटीव्हीच्या अनुसार आधाराने निष्पन्न करून त्यांना सकाळी अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आरोपींचे नाव आहे अक्षय सुंदरलाल यादव व दिनेश ससाने. यातील अक्षयावर 3 गुन्हे दाखल आहे यापूर्वीचे. बाकीच्या आरोपींचे नाव निष्पन्न करत आहोत. गुन्हा घडल्यापासून 12 तासाच्या आतच दोन आरोपींना अटक करून त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर केले आहे. पुढील तपास चालू आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.